गाडी स्वतः मी बाहेर बांधावर होतो शेतकऱ्यांचं.
हो हो इथं आता आम्ही इथं गुडघे इतक्या पाण्यात येत, इतका इथला प्लॉट आहे ना, हे पूर्णचे पूर्णच गेलाय.
आता गाडी
हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली.
लय वाईट परिस्थिती आहे सगळी. पण आपण आता या अशा परिस्थितीत सुद्धा फार मोठी मदत करू शकतो.
फक्त तातडीनं करायला लावा, नसता काय व्हायचं ते पीक पाणी त्याच्यामुळे.
नाही, पंचनामे तर आता दादा याच्यात होणारच, कारण काय की सरसकट अतिवृष्टीत आलेत सगळे, त्याच्यामुळे मदत तर सगळी पिकाच्या नुकसानीचं मिळणार आहे.
हो. ठीक आहे, ठीक आहे.
पंचनामे फक्त ज्याची पाईपलाईन गेली, जनावर दगावले, अशांचेच पंचनामे आपण करतो.
नाही, मग आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांना आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप हे सरसकट फक्त तातडीनं 8 दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं हातात.
हो सर, शेतकऱ्यांना. हो हो होय 8-10 दिवसात करतो. नाही नाही, मी बघितलं नाही, मी फोन गाडी स्वतः मी बाहेर बांधावर होतो शेतकऱ्यांचं.
हो हो इथं आता आम्ही इथं गुडघे इतक्या पाण्यात येत, इतका इथला प्लॉट आहे ना, हे पूर्णचे पूर्णच गेलाय.
आता गाडी
हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली.
लय वाईट परिस्थिती आहे सगळी. पण आपण आता या अशा परिस्थितीत सुद्धा फार मोठी मदत करू शकतो.
फक्त तातडीनं करायला लावा, नसता काय व्हायचं ते पीक पाणी त्याच्यामुळे.
नाही, पंचनामे तर आता दादा याच्यात होणारच, कारण काय की सरसकट अतिवृष्टीत आलेत सगळे, त्याच्यामुळे मदत तर सगळी पिकाच्या नुकसानीचं मिळणार आहे.
हो. ठीक आहे, ठीक आहे.
पंचनामे फक्त ज्याची पाईपलाईन गेली, जनावर दगावले, अशांचेच पंचनामे आपण करतो.
नाही, मग आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांना आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप हे सरसकट फक्त तातडीनं 8 दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं हातात.
हो सर, शेतकऱ्यांना. हो हो होय 8-10.